हाय, नमस्कार. आजचं दुसरं प्रोजेक्ट आहे. पहिली दोन पाहिली नसतील तुम्ही तर नक्की पहा. लिंक क्लिक करून मी डिस्क्रिप्शनमध्ये टाकते किंवा माझ्या चॅनलवर जाऊन शोधू शकता तुम्ही, तुम्हाला नक्की सापडतील व्हिडिओ. ओके, आणि पर्सनली तुम्ही मला ओळखत असाल तर मागा, मी ते तुम्हाला देते, तुम्ही बघू शकता. तर हे प्रोजेक्ट दुसरं आहे, डायरेक्ट हे बघून केलं तरी चालेल. आजचं फार आवडणार आहे तुम्हाला प्रोजेक्ट, कारण माझं पण फार आवडीचं आहे गोष्ट. काय करणार आहे माहिती आहे मी? गोष्ट, story telling. ओके, मला गोष्टी सांगायला खूप आवडतात, तुम्हाला आवडतात का? तर हॅलो, हाय म्हणजे छोट्या मित्रांनो, आज मी तुम्हाला गोष्ट सांगणार आहे. ओके, पण मी नुसतं गोष्ट नाही सांगणार आहे. मी एकीकडे काय करणार आहे माहिती आहे, ती गोष्ट सांगता सांगताना ती काढणार आहे. ओके, तर माझी गोष्ट चला सुरुवात करूया आपण, नाही का? चला तर मग आजची गोष्ट चालू करूया. मी एकदा समुद्रावर चालायला गेले. लाल लाल समुद्रावर चालायला गेले. चालत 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 समुद्रावरच चालत होते. तिकडून एक ढग आला. मग तो ढग ढग यायला लागला माझ्याकडे असा करत. आणि मग मग काय झाली मज्जा, अचानक मासे आले आणि ते पण चालायला लागले. खूप खूप मासे आले आणि ते एका मागून एक चालायला लागले. चालता चालता एवढी गडबड उडूनच गेली, मला काही कळलंच नाही मासे का चालायला लागले. मासे पण चालायला लागले आणि काय झालं माहितीये, त्या माशांवरनं घसरून पडायला लागले मी. माशांवरनं मी घसरून पडायला लागले. मी घसरून पडायला लागले, माझी तर अगदी घाबरगुंडी झाली. आणि त्या चांदण्या आहेत ना, त्या चांदण्या त्या हसायला लागल्या मला. मला तर रागच आला होता खरं, पण काय करू, मी त्या सुळसुळीत माशांवरनं घसरतच होते. मग माझ्या मदतीला कोणाला माहितीये, माझ्या मदतीला आला सूर्य. तो चांदण्यांना म्हणाला, ए हसू नका तिला. पण काय हो, काही उपयोगच झाला नाही. मी घसरायचे ते घसरलेच. आणि घसरत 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 मी कुठे गेले माहितीये, घरात. माझ्या घरात जाऊन पोहोचले. घरात जाऊन घसरले. <laughs> मग काय झालं असेल तुम्ही ओळखू शकता. माझी आई मला ओरडली असेल, काय काय झालं असेल, पण ते मी काय तुम्हाला सांगणार नाहीये. माझी गोष्ट एवढीच. तुम्हाला आवडली का? <laughs> तर मला तर खूप ही गोष्ट सांगायला आणि चित्र काढायला आवडली. तुम्ही पण असं करू शकता. तर आजचं प्रोजेक्ट, अगदी मी प्रोजेक्ट म्हणते म्हणजे फार वाईट शब्द आहे हा, आजची गंमत. आजची गंमत अशी आहे की तुम्हाला पण गोष्ट सांगायची तुमच्या मनातली, जशी मी सांगितली, मला खूप मज्जा आली ती गोष्ट सांगून आणि चित्र काढून. मग तुम्ही काय करू शकता, तुम्ही एकतर चित्र आधी काढू शकता आणि मग थोडंसं चिटिंग करून त्याची गोष्ट तयार करू शकता, किंवा तुम्ही गोष्टीचं चित्र करू शकता. गोष्ट डोक्यात असेल ती हळूहळू काढू शकता.
किंवा माझा एक फ्रेंड आहे सोनू नावाचा, त्यांनी काय केलं माहितीये गंमत, त्याला काय सुचत नव्हतं, चित्र काढलं होतं त्याच्यावर, त्याने त्याच्या बाबालाच विचारलं, सांग रे तू गोष्ट. बाबाला काय सांगता आली नाही, मग त्यांनी बाबाचं ऐकून घेतलं आणि मग स्वतःची गोष्ट सांगितली. तुम्ही असंही करू शकता. पण मी जशी चार पाच पानं काढली आहेत ना, तीन चार पानं, तशी तुमची तीन चार पानाची गोष्ट व्हायला हवी बरं का, असा मात्र रूल आहे. तुम्हाला जमेल का बघा करून, खूप मज्जा येईल. आपला रूल एकच आहे, गोष्ट सांगायची, चित्र मात्र काढायचं, ते जसं जमेल तसं. अजून एक होती, एक आमच्या इथे मनू राहते, तिने तर काय केलं माहितीये का, तिला मासा येत नव्हता काढायला, तिने असं एक ट्रायंगल काढला आणि आईला गोष्ट सांगताना सांगितलं हा मासा आहे. तुम्ही पण तसं करू शकता. आपल्याकडे ते असे रूल्स नाही आहेत, तुम्हाला पाहिजे तसं तुम्ही काढा. ओके, आणि मग मला सांगा कसं वाटलं, मला चित्र पाठवा. तुम्ही मला ओळखत असाल, व्हॉट्सॲप तुमच्याकडे नंबर असेल तर मला व्हॉट्सॲपवर तुमची नक्की चित्र पाठवा आणि गोष्ट पण सांगू शकता. नक्की करून बघा, मला वाटतं हे सोपंसं आपलं आहे. तुम्हाला कसं वाटलं ते सांगा. ओके, चलो टाटा बाय बाय माझ्या लहान लहान मित्रांना. ओके, आता ह्याच्या पुढचा व्हिडिओ तुमच्या आईबाबांसाठी, पेरेंट्ससाठी, शिक्षकांसाठी किंवा माझ्या मोठ्या फ्रेंड्ससाठी, ते मोठे फ्रेंड्स पण बघतात की नाही माझे, त्यांच्यासाठी. बरं, तुम्ही काय कराल, तुम्ही म्हणाल की हे फार चाइल्डिश आहे यार, हे काय आम्ही करणार नाही आहे. Story telling is okay, पण हे असं काढणं, पण तुम्हाला खरं सांगू, हे असं चाइल्डिश करणंच ना खूप मज्जा येते. तुम्ही थोडेसे मोठे असाल ना तरी तुम्ही करू शकता, तुम्ही पेरेंट्स असाल, टीचर्स असाल तरी तुम्ही करू शकता, कारण मला खूप मजा आली. आणि ह्याच्यातनं काय होणार आहे माहिती आहे, इमॅजिनेशन वाढणार आहे तुमचं सगळ्यांचं, आपल्या सगळ्यांचं. आणि अजून एक सिक्रेट माहिती आहे का तुम्हाला, ए आयला हे असं स्केचिंग आणि doodling येत नाही, कारण कुठल्याही गोष्टीच्या लिंक्स कुठेही जोडणं हे फक्त आपण का बस का काम आहे बाई, आपल्यालाच येतं. ओके, तर तुम्ही नक्की करून बघा. आणि त्यातून अजून एक आपली ख्यातीताई आहे ना मागच्या प्रोजेक्टमध्ये, तुम्ही मागचं प्रोजेक्ट बघितलं नसेल तर नक्की बघा लिंक क्लिक करून, त्याच्यात ती ख्यातीताई होती की नाही, ती तर एकदम स्मार्ट निघाली. ती अजून थोडी मोठी आहे ना, तिने काय केलं, ह्या गोष्टीचा ड्रामाच क्रिएट केला आणि त्या सगळ्या फ्रेंड्सनी त्यांच्या मिळून काय ठरवलं माहितीये, त्या गोष्टीच्या ड्रामाला सुटेबल बॅकड्रॉप ते काढणार आहेत. जसं आपण हे काढलं ना आत्ता, तसं ते बॅकड्रॉप काढणार आहेत. तुम्ही त्या कुठल्याही एक्सटेंटपर्यंत हे प्रोजेक्ट नेऊ शकता. तुमच्या तुम्हाला काय आयडिया सुचल्या, तुम्ही व्हिडिओ केले का, तुम्ही story telling रेकॉर्ड केलं का, काय काय आयडिया केल्या ते मला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि करून बघा. ओके, तो चलो तर मग बाय बाय. आजचं प्रोजेक्ट आवडलं का सांगा, प्रोजेक्ट नाही गंमत, आजची गंमत तुम्हाला आवडली का सांगा. आणि मग मी तिसरं पुढच्या शनिवारी पोस्ट करणार आहे. शनिवारपर्यंत माझी वाट बघा. सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर तर तुम्ही करताच आहे, मला कळलंय, शेअर नक्की करा. आणि असंच आपला माझा मूड राहू दे, तुमचा पण मूड राहू दे. So tata bye bye.